मुख्यमंत्री ajitpawar indapur तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. शेतकरी मेळाव्याला ते उपस्थिती लावणार आहेत. आज सकाळी 11 वाजता ajitpawar यांच्या उपस्थितीत भव्य शेतकरी मेळावा होणार आहे. ajitpawar या मेळाव्यातून काय बोलणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश कचरे यांनी.
उपमुख्यमंत्री ajitpawar हे आज indapur तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता, indapurमध्ये आज ajitpawar यांच्या उपस्थितीत भव्य असा शेतकरी मेळावा होत आहे. कुठेतरी हा मेळावा लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होत असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा फोटो देखील बॅनरवर आहे. गेल्या काही दिवसापासून सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीची चर्चा ही जोरदार आहे. ajitpawar हे राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यानंतर प्रथमच ते indapur तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्याचबरोबर गेल्या काही दिवसामध्ये हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील यांनी देखील राजकीय भूमिका थोडीशी वेगळी घेतली. त्यांनी ajitpawar यांच्यावर आमच्या पाठीत खंजीर खुपसला असा देखील आरोप करण्यात आला होता. त्यानंतर ajitpawar हे आज indapurमध्ये येत आहेत. त्यामुळे ajitpawar या शेतकरी मेळाव्यात काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Mangesh Kachare, Saam TV news, Indapur.
त्यामुळे या मेळाव्यातून ajitpawar काय बोलणार, कोणावर निशाणा साधणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. indapurात आज भव्य शेतकरी मेळावा होणार आहे. या मेळाव्यात ajitpawar काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. ajitpawar हे सध्या indapurात दाखल झालेले आहेत आणि जल्लोषात ajitpawar यांचं स्वागत होतंय. indapurात आज भव्य शेतकरी मेळावा पार पडणार आहे. या मेळाव्यातून ajitpawar काय बोलणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. indapurातून आज भव्य शेतकरी मेळावा पार पडणार आहे आणि या ठिकाणी ajitpawar हे दाखल झालेले आहेत. अजित पवारांचं भव्य स्वागत होताना आपण पाहू शकतोय. उपमुख्यमंत्री ajitpawar हे आज indapur तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत आणि शेतकरी मेळाव्याला ते उपस्थिती लावणार आहेत. आज 11 वाजता ajitpawar यांच्या उपस्थितीत हा भव्य शेतकरी मेळावा होणार आहे. थोड्याच वेळात हा शेतकरी मेळावा सुरू होणार आहे. त्यापूर्वी ajitpawar हे indapurात दाखल झालेले आहेत. indapurातली ही दृश्य आपण पाहू शकतोय. औक्षण करून ajitpawar यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. तर भला मोठा हार देखील आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतोय. अजित पवारांचं जल्लोषात indapurात स्वागत करताना कार्यकर्ते आणि पदाधिकारी आपल्याला पाहायला मिळत आहेत. ajitpawar या मेळाव्यातून काय बोलणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.